नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे साबुदाणा वडे. तर चला खमंग आणि कुरकुरीत असे आपण साबुदाणा वडे तयार करून घेऊ. अगदी कमी साहित्यांमध्ये हे साबुदाणा वडे बनवून तयार होतात. तर चला यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. इथे भिजत टाकलेला साबुदाणा घेतलेला आहे, चार ते पाच तास भिजत घातलेला आहे. उकडलेले बटाटे, मीठ, शेंगदाण्याचा कूट, एक कच्चा आलू घेतलेला आहे, मिरे पावडर, हिरवी मिरची, जिरं आणि अगदी थोडा ओवा. तर चला आपण वड्यांचं मिक्सचर तयार करून घेऊ. एका बाउलमध्ये मी इथे साबुदाणा टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित आपला साबुदाणा मुरलेला आहे, बघू शकतो आपण. यामध्ये मी आता बटाटे घालून घेत आहे. हाताने स्मॅश करून घेतलेले आहे मी बटाटे. हिरव्या मिरच्याचं असं दरदरीत हे करून घेतलेलं आहे मी वाटण. ओवा, जिरं आणि काळे मिरी पावडर, मीठ चवीनुसार घालून घेतलेलं आहे मी इथे. शेंगदाण्याचा कूटही घालून घेतलेला आहे आणि एक कच्चा बटाटा या प्रकारे मी असा ग्रेट करून टाकत आहे. आता या सगळ्याला आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे इथे गोळा तयार केलेला आहे मी आणि छोटे छोटे त्याचे गोळे तयार करून घेऊ. आणि या प्रकारे बघा मी हाताने तुम्हाला करून दाखवत आहे. असं थापून थापून आपल्याला याचा वडा तयार करून घ्यायचा आहे. या आकाराचा असा आपल्याला गोल वडा तयार करून घ्यायचा आहे. याच प्रकारे मी सर्व वडे इथे तयार करून घेतलेले आहे. आता आपण वडे तळून घेऊ तेलामध्ये. तेल गरम झालं की यामध्ये अशा प्रकारे आपल्याला वडे सोडून घ्यायचे आहे. आता आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की खूप अशा धूळ निघतपर्यंत कडकडीत तेल करून घ्यायचं नाही. आपल्याला हाय टू मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले वडे पण आतमधून तळल्या जाईल आणि बाहेरून असे खूप लाल होणार नाही. म्हणून त्याला असं व्यवस्थित आपल्याला चालून चालून बघा मी कशी फिरून फिरून तुम्हाला करून दाखवत आहे, त्याच प्रकारे आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. एक साईडने आपण पलटून घेऊ. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता आता आपले वडे इथे तळले जात आहे. कडकडीत तेलाने काय होते, वडे बाहेरून जळतात आणि आतमधून व्यवस्थित शिजत नाही. त्यामुळे आपल्याला खूप असं धूर निघतपर्यंत कडकडीत नाही करायचं आहे तेल. आता परफेक्ट आपले वडे शिजून तयार आहे. मी याला काढून घेते. अशाच प्रकारे आपल्याला सर्व वडे इथे फ्राय करून घ्यायचे आहे. बघू शकता सर्व वडे मी फ्राय करून घेतलेले आहे. आता आपले वडे सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही याला ग्रीन चटणी सोबत सर्व करू शकता. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.